वयाच्या चाळीशी-पन्नाशीनंतर शरीराची गरज हळूहळू बदलू लागते. विशेषतः जे लोक आज पेन्शनवर अवलंबून आहेत किंवा निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, त्यांना हा बदल जास्त जाणवतो. आधी ज्या सवयी पुरेशा वाटायच्या, त्या आता अपुऱ्या ठरतात. शरीरात प्रोटीन, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि काही आवश्यक जीवनसत्त्वं कमी पडू लागतात. याचा परिणाम थेट स्नायू, नसा आणि पचनशक्तीवर होतो. त्यामुळे चालताना पाय दुखतात, हातांमध्ये झणझणे येतात, कधी मुंग्या आल्यासारखं वाटतं, रात्री झोप लागत नाही आणि दिवसभर अंगात दडपलेला थकवा राहतो. लहान गोष्टींवर चिडचिड होते, उत्साह कमी होतो आणि लोकांमध्ये मिसळावंसं वाटत नाही. कधीकधी मनात नकळत विचार येतो, आता आपली ताकद संपत चालली आहे का? या सगळ्यात आणखी एक गोष्ट घडते, जी अनेक पेन्शनधारकांच्या बाबतीत दुर्लक्षित राहते. शरीर थकलं की मनसुद्धा थकायला लागतं. हा नैराश्याचा आजार नसतो, तर शरीरातील ऊर्जेची पातळी कमी झाल्याचा मानसिक परिणाम असतो. पेन्शनवर जगताना जेव्हा औषधांचा खर्च वाढतो, तेव्हा ही चिंता अजून वाढते. आजची जीवनशैलीही याला कारणीभूत आहे. पूर्वी नोकरीच्या काळात काम करताना शरीर सतत हालचालीत असायचं. निवृत्तीनंतर मात्र जास्त वेळ बसणं, मोबाईल किंवा टीव्ही पाहणं, अनियमित जेवण आणि कमी चालणं यामुळे शरीरात नैसर्गिक ताकद निर्माण होण्याची प्रक्रिया मंदावते. मग आपण सहज म्हणतो की वय झालं म्हणून हे सगळं होतंय. पण हा एक मोठा गैरसमज आहे. वय वाढतं, पण योग्य काळजी घेतली तर ताकद टिकून राहू शकते. आजही अनेक पेन्शनधारक साठ सत्तर वयातही सक्रिय आणि कामात गुंतलेले दिसतात. फरक फक्त शरीराकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाचा असतो. शरीर कधीही अचानक बंद पडत नाही, ते आधी सूचनाच देतं. सकाळी उठायला जड वाटणं, थोडं चाललं तरी दम लागणं, दुपारी अनावश्यक झोप येणं, रात्री झोप न लागणं, अंगात कायम कडकपणा जाणवणं हे सगळं संकेत आहे की शरीर आतून रिकामं होत चाललं आहे. अशावेळी लगेच महाग औषधं किंवा कृत्रिम टॉनिक घेणं अनेक पेन्शनधारकांना परवडणारं नसतं. म्हणूनच शरीराला नैसर्गिक आणि कमी खर्चिक आधार देणं जास्त योग्य ठरतं. आयुर्वेद याच मुद्द्यावर भर देतो. शरीराला बाहेरून ढकलण्यापेक्षा आतून ब बळ दिलं तर ते स्वतःच समतोल साधायला लागतं. जुन्या काळातील आयुर्वेदिक वैद्य महाग उपचारांपेक्षा घरात सहज उपलब्ध असलेल्या गोष्टी वापरायचे. त्यांचा अनुभव सांगायचा की योग्य वेळी योग्य पोषण मिळालं तर शरीर दीर्घकाळ साथ देतं, मग वय काहीही असो. असाच एक सोपा पण परिणामकारक उपाय म्हणजे देशी लाल शेंगदाणे आणि मनुका. दिसायला साधे असले तरी या दोन गोष्टी शरीरासाठी नैसर्गिक टॉनिकसारखं काम करतात.
शेंगदाण्यामध्ये असलेले प्रोटीन आणि खनिजे स्नायूंना बळ देतात, नसांची कमजोरी कमी करतात आणि शरीरातील झीज भरून काढायला मदत करतात. पाय दुखणं, चालताना थकवा येणं किंवा अंगात कडकपणा जाणवणं अशा तक्रारींमध्ये त्यांचा उपयोग होतो. मनुका शरीराला शांत करतात. त्या पचन सुधारतात, बद्धकोष्ठता आणि गॅससारख्या समस्या कमी करतात. पचन नीट झालं की शरीरात थकवा साठत नाही. त्याचबरोबर मनुकामुळे झोपेची गुणवत्ता सुधारते आणि दिवसभर टिकणारी ऊर्जा मिळते. म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका एकत्र घेतला तर त्यांचा परिणाम अधिक संतुलित आणि प्रभावी ठरतो, विशेषतः पेन्शनवर असलेल्या लोकांसाठी. आज बाजारात अनेक टॉनिक मिळतात, जे काही वेळापुरती ऊर्जा देतात, पण ती ऊर्जा टिकत नाही आणि खर्च मात्र वाढतो. नैसर्गिक पदार्थ शरीराची मुळातून भरपाई करतात. जसं वाहनाला योग्य इंधन दिलं नाही तर ते चालत नाही, तसंच शरीरालाही योग्य पोषण दिलं नाही तर ते थकतं. शेंगदाणे आणि मनुका हा शरीरासाठी कमी खर्चिक आणि नैसर्गिक इंधनासारखा पर्याय आहे. हा उपाय करणं खूप सोपं आहे. सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी एक मूठ देशी लाल शेंगदाणे आणि दहा ते बारा मनुकं घ्यायचं. त्या नीट चावून खायच्या आहेत. ज्यांना चावायला अडचण वाटते त्यांनी थोडं कोमट पाणी घालून त्या वाटून घेऊ शकतात. सकाळची वेळ महत्त्वाची असते, कारण त्यावेळी शरीर पोषण पटकन स्वीकारतं. हा उपाय सलग तीन दिवस केला तर शरीरात बदल जाणवायला लागतात. सकाळचा थकवा कमी होतो, पायांमध्ये बळ येतं, अंग हलकं वाटतं आणि झोप अधिक शांत लागते. हा बदल हळूहळू होतो, पण तो टिकाऊ असतो. शरीराला नवीन सवय स्वीकारायला साधारण तीन दिवस लागतात, म्हणूनच या काळात पहिला फरक जाणवतो. हा उपाय नैसर्गिक असला तरी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यांना शेंगदाण्याची अॅलर्जी आहे, ज्यांची पचनशक्ती फारच कमजोर आहे किंवा जे डॉक्टरांच्या विशेष आहारावर आहेत त्यांनी आधी सल्ला घ्यावा. यासोबतच रोज थोडं चालणं आणि रात्री झोपण्याआधी मोबाईलचा वापर कमी करणं अशा छोट्या सवयी केल्यास परिणाम अजून चांगला होतो. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, पेन्शन कमी असू शकते, पण आरोग्याकडे दुर्लक्ष परवडणार नाही. आपण शरीराकडून सतत काम करून घेतो, पण त्याला वेळ देत नाही. शरीराकडे दुर्लक्ष केलं तर ते तक्रार करतं आणि योग्य काळजी घेतली तर आयुष्यभर साथ देतं. वय वाढणं आपल्या हातात नाही, पण वयानुसार शरीराची काळजी घेणं नक्कीच आपल्या हातात आहे. थोडं लक्ष, योग्य पोषण आणि शिस्तबद्ध सवय ठेवल्या तर शरीर अधिक काळ निरोगी आणि ऊर्जावान राहू शकतं.